भीम आर्मी संघटनेच्या वतीने करमाळा शहरातील तापसे साहेब यांची बदलीची मागणी. करमाळा शहरातील साफसफाईची चिंता वाढत आहे व अस्वच्छता दिसत आहे. करमाळा शहरामध्ये नाले व गटारी साफ नसल्यामुळे नागरिकांची वारंवार तक्रार देऊनही दखल घेतली जात नाही. नागरिक स्वतःहून गटारी काढत आहेत. पाण्याची समस्या अजूनही मिटलेली नाही. तक्रारी वाढत असल्यामुळे नागरिकांनी केली शिवसाहेबांच्या बदलींची मागणी. करमाळा शहरामध्ये मुख्याधिकारी साहेब तापसे साहेबाचे लक्ष नाही. वारंवार तक्रार देऊनही दुर्लक्ष होत आहे व व करमाळा शहरामध्ये पाण्याची टंचाई अजूनही आहे. करमाळा शहरामध्ये विविध संघटनांनी घंटानाद आंदोलन केले आहे, तरी पण नगरपालिका जागी होत नाही, कर्मचारी जागे होत नाहीत, अधिकारी साहेब जागे होत नाहीत. करमाळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही होत नाही. करमाळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अशा वाढत्या तक्रारीमुळे भीम आर्मी संघटना.